Chandur Railway तालुक्यातील जयहिंद क्रीडा मंडळाचे अध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांनी कोरोना काळानंतर नवीन संकल्प घेतला. यामध्ये राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचे मैदानी सामन्याचे आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा दिनांक पंचवीस नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर पर्यंत अशोक मुंदडा महाविद्यालय Chandur Railway येथे आयोजित केले असून या मैदानाची पूर्ण तयारी ही अंतिम टप्प्यात आली असून अशोक महाविद्यालयाच्या भव्य अशा मैदानात ही स्पर्धा बघण्याकरिता आठ हजार ते दहा हजार प्रेक्षकांची व्यवस्था जयहिंद क्रीडा मंडळकडून करण्यात आली आहे. निलेश विश्वकर्मा यांच्या नेतृत्वात मैदानावर पुरुषांचे तीस संघ सहभागी होणार तर महिलांचे पंधरा संघ सहभागी होणार. कबड्डी स्पर्धेच्या विजयी चमूला मंडळाकडून चषक व रोख पारितोषिक वितरण करण्यात येणार आहे. तरी सर्वांनी या स्पर्धेला सहभागी राहा असे आवाहन मंडळाचे अध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांनी केले आहे.
धनसंपदा ही या जयहिंद क्रीडा व्यायाम प्रसारक मंडळाची ब्रीदवाक्य राहिलेलं आहे. सातत्यानं या तरुणाच्या मनात काय आहे ते एका मैदानावर निघालं पाहिजे अशा पद्धतीचं आयोजन हे मंडळ करत असते. या प्रयत्नात मंडळ यशस्वी झालेलं आहे. दोन हजार पाचपासून आज दोन हजार बावीसपर्यंत विविध स्पर्धा या मंडळाच्या माध्यमातून आयोजित झालेल्या आहेत. या जयहिंद क्रीडा मंडळाचा स्थानिक पातळीपासून तर राज्य पातळीचा जो कार्यकर्ता तो मोठ्या ताकदीनिशी या सोहळ्यासाठी तयार असतो. हा सोहळा दरवर्षी चांदूर नगरीत आपण संपन्न करतो. यात आजपर्यंत पुरुष व महिला कबड्डी स्पर्धा, पुरुष व महिला व्हॉलीबॉल स्पर्धा आणि नुकतीच मागच्या कोविडच्या आधी राष्ट्रीय दंगल आपण या चांदूर नगरीत या मैदानावर घेतलेली आहे. अशोक महाविद्यालयाच्या मैदानात याही वर्षी आपण बघतात पूर्ण जय्यत तयारी झालेली आहे. टीमांचा आगमन होताच हा जल्लोष खेळाचा इथं होईल. या मंडळाच्या माध्यमातून एवढीच अपेक्षा, आजचा जो हा तरुण आहे हा निर्व्यसनी झाला पाहिजे, त्याचं मन मेंदू मनगट बळकट करण्याचं काम मंडळाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. या मंडळाचे अनेक उपक्रम जे समाज उपयोगी आहेत ते सातत्याने आम्ही राबवत असतो. त्या उपक्रमाला आपण पण मीडियाच्या माध्यमातून सातत्यानं त्याला व्यासपीठ देत आला आहेत. अशा या सोहळ्याची सुरुवात इथं होणार आहे. जवळपास आठ ते दहा हजार लोकांची बसण्याची व्यवस्था या स्टेडियममध्ये असते. हे भव्य स्टेडियम, भव्य स्टेज आणि जवळपास महाराष्ट्र राज्यातील कबड्डीचे पुरुष व महिला तीस संघ आणि महिलांचे संघ पंधरा असे बरोबर पंचेचाळीस संघ इथं खेळतील. त्या संघांची देखरेख, राहणी, जेवण, नाश्ता, त्यांचा लागलेला जी एक खेळाडूला डाएट पाहिजे असते, खुराक पाहिजे असते, ती चांगल्या पद्धतीत देण्याचं काम मंडळाच्या वतीने करण्यात येते आणि एक चांगला खेळ बघण्याचा कार्यक्रम इथं असतो. या टुर्नामेंटला जे चषक आहे, पहिलं पारितोषिक श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर चषक या नावानं आहे. त्यासोबतच पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न महिलाचं प्रथम, पुरुषाचं दुसरं आणि महिलांचं दुसरं आणि पुरुषातील तृतीय क्रमांकाचे दोन बक्षीस. व या चांदूर नगरीची विशेषता आहे की जे खेळाडू इथे रोज खेळतात त्याला मॅन ऑफ the match त्याच वेळेस इच्छा चांदूर पातळीवर आणि ज्यांचा खेळ चांगला असतो त्या खेळाचा उत्साह वाढवण्यासाठी प्रोत्साहनपर बक्षीस अनेक देण्यात येत आहे. निश्चितच आपण सर्वांनी बघितलं आहे की जे कोविड आणि त्याच्या आधी ज्या पद्धतीनं अनेक बिमाऱ्या सध्या मानवी शरीरावर मात करतायत, त्याला तोड देण्यासाठी व्यायाम हा नित्यंत अत्यंत महत्त्वाचा आहे. तरुणांनी हा आत्मसात केला पाहिजे व चांगल्यात चांगल्या शरीरयष्टी संपन्न केली पाहिजे, निरोगी राहण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. त्या अनुषंगानेच माझ्या तरुणांना आहे, कारण का व्यसनाचं वातावरण सर्वीकडे आहे, पण त्या व्यसन व्यतिरिक्त राहून मैदानाची गरज आहे.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.